नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. आज आपण कुठलाही कार्यक्रम असो किंवा व्यवहार व्यवसाय संबंधित कार्य असो, जो व्यक्ती वेळेत उपस्थित होतो तो शेवटी मूर्ख कसा ठरतो किंवा त्याला पश्चातापाची वेळ कशी येते जो वेळ पाळत असतो, त्याविषयी आपण आज बोलणार आहोत. आपण व्यवहार व्यवसाय करत असताना, इतर प्रापंचिक अवस्थेत असताना काही ठिकाणी काही व्यक्ती असतात जे वेळेत पोहोचत असतात, पण वेळेमध्ये जाऊनही त्यांना तिथे लक्षणीय किंवा लक्षवेध न ठरता त्यांना तिथे दुर्लक्षित केलं जातं. ते कसं होतं त्याविषयी आपण बोलू. तर वेळेवरी वेळे जो जो साधती मूर्ख ठरे तो आधीच येऊन. जो वेळ पाळतो तो शेवटी मूर्ख कसा ठरत जातो? तर वेळेवर जो जातो त्या कार्यक्रमाला, तर वेळेत गेल्यामुळे काय होतं मित्रांनो, वेळेत जाणाऱ्यांचं काय नुकसान होतं? तर वेळेवर गेल्यानंतर ते वेळेत जे काम करायचं असतं ते यांच्या उरावर येतं, कारण हे वेळेच्या आधी उपस्थित असतात. मग वेळेवर आल्यानंतर ते बाकीचे जे नंतर येणारे असतात त्यांच्या उरावरचं काम देखील याच्या उरावर पडतं, कारण हा तिथे वेळेत आलेला असतो. सर्वात मोठी गोष्ट, जो आधी येतो ना त्याला सर्व ते वेळेची व्यवस्थापना, तिथले काम त्याच्या अंगावर पडत असतं. आणि नंतर येणारे मात्र काम चुकार असतात. वेळ तिथं जाऊन काम आधी केलं तर अधिक तिथे कार्याला हात लावावा लागेल, काम करावं लागेल, त्यापेक्षा आपण नंतर जाऊ म्हणजे आपल्यावर काम कमी पडेल. असे काम चुकार जे असतात ते वेळेच्या नंतर उपस्थित होतात आणि जे वेळेवर जातात त्यांना त्यांच्या उरावर त्यांचं काम पडत असतं, त्यांना ते काम करावं लागतं, कारण ते वेळेत उपस्थित झालेले असतात. असा अनुभव आपल्याला व्यवहार व्यवसायामध्ये येतो. एखादं कार्य असतं, ते कार्य ठरवलेलं असतं, सगळ्यांनी वेळेत तिथे येणं, उपस्थित असणं हे महत्वाचं असतं, पण तसं होत नाही. काही निवडक व्यक्ती वेळेत येतात, मग ते सगळंच ते काम करत असतात, बाकीचे नंतर येतात. आणि नंतर मग काय होतं पुढे जाऊन, जेव्हा वेळेत येणारा व्यक्ती त्यांना प्रश्न करतो तुम्ही उशिरा का आले, तर मग काय होतं, ज्या वेळेत येणाऱ्या व्यक्तीलाच म्हणतात तुम्ही रिकामे आहेत, तुमच्याकडे भरपूर वेळ आहे म्हणून तुम्ही वेळेत येतात, आमच्याकडे सतराशे साठ कामं आहेत, ते कामं सगळे आवरून आम्हाला यावं लागतं. अशा प्रकारचं कारण देऊन तिथे आम्ही किती शहाणे आहोत, आम्ही किती शहाणपण आहे आमच्यामध्ये हे मिरवत असतात आणि वेळेत येणाऱ्यालाच शहाणपणा शिकवतात. तुम्ही रिकामे होते म्हणून तुम्ही वेळेत आले. वेळ पाळायची नाही, काम चुकारपणा करायचा आणि नंतर वेळेत येणाऱ्या व्यक्तीलाच ऐकवायचं की तुम्ही रिकामे आहेत म्हणून तुम्ही वेळेत येतात. आणि जे उशिरा येतात त्या बाबतीत एक गैरसमज असतो की त्यांना खूप कामं असतात, पण कामं वगैरे काही नसतात, ते काम तिथलं काम टाळायचं म्हणून उशिराने येत असतात, हे महत्त्वाचा विषय त्यामध्ये असतो.
आणि मग असं जेव्हा घडत जातं, मग तो जो वेळेत येणारा व्यक्ती आहे कामाच्या ठिकाणी, त्या व्यक्तीला शेवटी लाज त्याची स्वतःचीच वाटायला लागते की आपण उगाच वेळेमध्ये त्या कार्यक्रमाला आलो. कारण नंतर येणारे असं बोलून याला शहाणपणा शिकवून यालाच रिकामटेकडा म्हणून याचाच अपमान करता जो वेळ पाळत असतो तो. आणि वेळेच्या मर्यादा ते पाळत नाही, वेळेत येत नाहीत. वेळेच्या मर्यादा काय असतात, वेळेत काम करणं काय असतं ते काही माहीत नाही. आणि काहीतरी कारण द्यायचं, माझ्या अमुक ठिकाणी मला जायचं होतं, अमुक ठिकाणी उशीर झाला, या या कारणामुळे मला उशीर झाला, मी वेळेतच निघाले होतो आणि मग बस मिळाली नाही, रिक्षा मिळाली नाही, अशा प्रकारचे कुठलेही कारणं देतात आणि हुशारकी मिळवत हुशारकी मिरवतात. मी किती हुशार आहे. परस्पर एखादं काम सांगून देतात की मी या कामामुळे मला या कामात उशीर झाला, अशा प्रकारचं काही कारण द्यायचं आणि त्यातल्या उपस्थित लोकांमध्ये आपण किती हुशार आहोत हे मिरवायचं. हे वेळेत न येणाऱ्या लोकांचं एक महत्त्वाचा विषय असतो. एक तर पहिली गोष्ट कामचुकारपणा करायचा म्हणून वेळेत जायचं नाही, कारण वेळेत गेल्या वेळेत गेल्यावर काम करावं लागेल. दुसरं, काहीतरी फुटकळ कारण देऊन आपण किती हुशार आहोत हे एक मिरवायचं, हे दुसरं कारण झालं. आणि शिस्त या व्यक्तींमध्ये नसते. जे वेळ पाळत नाही ते स्वतः आळशी असतात, बेशिस्त असतात आणि वेळ पाळत नाही का तर शिस्त नाही, अंगामध्ये आळस भरलेला आहे. वेळेत जायचं नाही, वेळेत काम करायचं नाही, अनेक प्रकारचे कारण द्यायचे. आणि मग असं असल्यामुळे जे वेळेत उपस्थित होतात त्यांना आपण वेळेत आल्याची लाज वाटते, कारण इतर सगळे आरामशीर येतात. हेच मात्र आठची वेळ असेल, आठला येऊन उपस्थित राहतात, बाकीच आरामात साडेनऊ दहाला येतात. मग येणाऱ्याला लाज वाटणार नाही तर काय होणार, त्याचा अपमान झाल्यासारखं वाटणार नाही तर काय होणार, अशा प्रकारची गोष्ट होते. आणि शिस्त आणि वेळ या दोन्ही गोष्टी जेव्हा बरोबर चालायला लागतात आयुष्यामध्ये, तेव्हाच ती व्यक्ती यशस्वी होते. शिस्त आणि वेळ या दोन्ही गोष्टी बरोबर चालणाऱ्या आहेत हे लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्ही जर यशस्वी व्हायचं असेल तर वेळ पाळा, शिस्त पाळा, तरच तुम्ही आयुष्यात प्रगती करू शकता. म्हणून वेळ आणि शिस्त आयुष्यात पाळावी. दिलेल्या वेळेत कार्यक्रमाला उपस्थित होणं गरजेचं आहे. तुम्ही वेळ पाळू शकत नाही तर तुम्ही बेशिस्त आहात, दुसरी गोष्ट, आणि तुम्ही आळशी पण आहात. हे वेळ न पाळणाऱ्या लोकांचं वर्तन असतं आणि तसं समाजात प्रतिष्ठितही होतं की वेळ न पाळणारा व्यक्ती आळशी असतो, काम चुकार असतो आणि काहीतरी वेळेत न येण्याचं कारण देऊन शहाणपणा मिरवणं, हुशारकी फिरवणं एवढंच यांना जमतं. आणि मग शेवटी काय होतं, वेळेत येणारा व्यक्ती मूर्ख ठरतो. म्हणून वेळेवर वेळेवर जो वेळ पाळी तो मूर्ख ठरतो शेवटी, असं का म्हटलं पहिल्या वाक्यामध्ये, ते या कारणामीमांसामुळे तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणून आयुष्यात प्रगती करायची असेल तर वेळ पाळा आणि शिस्त पाळा. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.